नमस्कार मित्रांनो, आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका त्याचबरोबर मुख्य सेविकासाठी अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण अशी प्रश्नपत्रिका या ठिकाणी पाहणार आहोत. आजची आपली प्रश्नपत्रिका क्रमांक 11 आहे. जर याच्या अगोदरचे व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर तुम्हाला ते प्लेलिस्टमध्ये जाऊन काय करायचे आहेत, पाहायचे आहेत. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, पहिला प्रश्न काय आपला पहा, भारतातील लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य कोणतं? आता काय विचारलंय, लोकसंख्येनुसार सर्वात मोठं राज्य म्हणजे कोणत्या राज्याची लोकसंख्या ही काय सर्वात जास्त आहे असं विचारलंय. सोपा प्रश्न होता, कोणत्या राज्याची आहे? उत्तर प्रदेशची आहे. आणि हा प्रश्न काय केला होता, TCS ने विचारला होता. म्हणजे आपण या ठिकाणी काय करतोय, TCS ने जे विचारलेले प्रश्न आहेत किंवा TCS चे जे PYQ आहेत त्यालाच आपण काय म्हणतो, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर म्हणतो, ते आपण या ठिकाणी पाहत आहोत. आता का TCS चे पाहत आहोत, तर अंगणवाडी पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविकेची परीक्षा कोण घेणार आहे, तर TCS घेणार आहे. म्हणून हा अभ्यास करणं काय तुमच्यासाठी अतिशय गरजेचं आहे मित्रांनो. ठीक आहे. मग या ठिकाणी तुम्हाला अजून एक प्रश्न विचारला जातो. आता तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं हे जी लोकसंख्या टॉपिक आहे ना, हे लोकसंख्या टॉपिक तुम्हाला तोंडपाठच करायचं आहे. का तोंडपाठ करायचं आहे, तर TCS सरासरी प्रत्येक परीक्षेमध्ये कमीत कमी 2 प्रश्न लोकसंख्येवरती विचारत आहे. ठीक आहे. मग या ठिकाणी अजून एक प्रश्न विचारला होता, तो म्हणजे भारतातील सर्वाधिक साक्षरता असणारे राज्य कोणतं, तर ते कोणतं राज्य आहे, केरळ आहे. आणि ही साक्षरता किती आहे, 94%, हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. दोन्ही ठिकाणी प्रश्न विचारला जाऊ शकतो, एक तर कोणतं राज्य आहे किंवा मग त्याची साक्षरता किती टक्के आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर सर्वाधिक घनता, घनतेनुसार सर्वाधिक कोणत्या राज्याची जास्त आहे, तर ती बिहारची आहे आणि ती किती आहे, 1102 आहे. खूप महत्त्वाचं आहे हे सगळे प्रश्न आणि आपण जे ॲडिशनल माहिती सांगतो ती सुद्धा काय परीक्षेच्या दृष्टीने अतिशय इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. बघूया पुढचा प्रश्न, अजून काही माहिती आहे पहा या ठिकाणी. सर्वाधिक लिंग गुणोत्तर कोणत्या राज्याचं आहे, केरळचं आहे, किती आहे, 1084 आहे. खूप इम्पॉर्टंट आहे, याच्यावरती सुद्धा आतापर्यंत कमीत कमी 50 वेळेस प्रश्न आलाय. आता या ठिकाणी दोन प्रश्न विचारतात, एक तर कोणतं राज्य आहे ते विचारतात किंवा मग डायरेक्ट आकडा विचारतात तो किती आहे. त्याच्यामुळे दोन्ही गोष्टी लक्षात ठेवायच्या. त्याच्यानंतर सर्वात मोठा धर्म हिंदू आहे, जास्त प्रश्न येत नाहीत, परंतु MPSC ने एकदा प्रश्न याच्यावरती काय केलं होतं, धर्मावरती विचारला होता. ठीक आहे. सरळ सेवेला अजून काय प्रश्न आले नाहीत. आता TCS ने मध्ये काय केलंय, अल्पसंख्याकावरती प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न 2 नंबर कन्सेप्टवरती प्रश्न होता. पहा काय सांगितलंय, जास्त उंचीवर कमी तापमानास पाणी उकळते कारण तेथे असणाऱ्या हवेच्या दाबाचे प्रमाण डॅश डॅश असते असं विचारलंय. मग हे जे हवेचा दाब आहे, आता तुम्हाला इथं सांगितलंय काय पहा, फक्त तुम्हाला एवढं लक्षात घ्यायचं काय, जास्त उंची. मग जास्त उंचीवरती हवेचा दाब जास्त असतो का कमी असतो, तर जास्त उंचीवरती काय असतो, हवेचा दाब काय असतो, कमी असतो. म्हणून त्या ठिकाणी काय होतं, पाणी लवकर उकळते किंवा कमी तापमानाला काय होतं? पाणी त्या ठिकाणी उकळतं. ठीक आहे. मग तुम्हाला आता अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची. आता हे जास्त उंचीवर आहे, मग तुलनेने समुद्र सपाटीवरती, आता समुद्र सपाटी म्हणजे काय? कमी उंचीवरती दाब काय असतो? जास्त असल्यामुळे पाणी काय आहे? लवकर पाणी तापत नाही, हे लक्षात ठेवायचे. म्हणजे उंचीवरती पाणी लवकर तापतं, समुद्र सपाटीवरती काय होतं? उशिरा तापतं. का? तर दाबामुळे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, जसं जसं आपण उंच जावं तसं तशी हवा कशी असते? थंड असते. जसं जसं उंच जावं तसं दाब काय होतो? कमी होतो. म्हणजे काही विज्ञानमधल्या कन्सेप्ट आहेत, सातवीच्या विज्ञानमध्ये प्रश्न आहेत ही. ठीक आहे, कन्सेप्ट आहेत, डोक्यात ठेवा. पुढचा प्रश्न 3 नंबर, सेज डॅश डॅश विकासाशी संबंधित आहेत. आता काय सेज आहे, मग या सेजचा फुल फॉर्म काय होतो तुम्हाला माहिती आहे का? Special economic zone. Full form सुद्धा भरपूर वेळेस विचारलेला आहे की सेजचा फुल फॉर्म काय आहे. मग याचा फुल फॉर्म काय आहे? Special economic zone. ठीक आहे. मग हे कशाशी संबंधित आहे? तर हे उद्योगधंद्याशी संबंधित आहे. सेजची स्थापना कधी झालेली आहे? तर ती 2000 मध्ये झालेली आहे, हे पण लक्षात ठेवा. सेज ऍक्ट कधीचा आहे याच्यावरती पण प्रश्न विचारला होता. सेज ऍक्ट कधीचा आहे? 2005चा आहे. ठीक आहे. फुल फॉर्म इथं सांगितलेलं आहे पहा काय, स्पेशल इकॉनॉमिक झोन खूप इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. आणि याचा उद्देश काय पहा सेज निर्मितीचा, तर मोठ्या उद्योगांना सवलती देऊन निर्यात वाढवणे. पहा सगळ्यात मोठा उद्देश काय आहे? निर्यात वाढवणे व परकीय चलन मिळवणे, हाच त्यामागचा काय उद्देश आहे. ठीक आहे. उद्देश काय आहे हे सुद्धा विचारलेलं आहे. ठीक आहे. आणि हे जे सेजचं मॉडेल आहे हे आपण कोणत्या देशाकडून किंवा कोणत्या देशाच्या धर्तीवरती आपण सेजची निर्मिती केली आहे हे सुद्धा विचारलं जातं. मग कोणत्या देशाच्या धर्तीवर केली आहे? तर ती चीन या देशाच्या धर्तीवर सेजची निर्मिती केलेली आहे. महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. पुढचा 4 नंबर प्रश्न, इंटरपोल हे खालीलपैकी काय आहे? आता तुम्ही सारखा बातम्या जर तुम्ही बघत असाल तर इंटरपोल हा सारखा शब्द तुम्ही ऐकला असेल. मग त्यांनी तेच विचारलंय की बाबा हे इंटरपोल नेमकं काय आहे? तर इंटरपोल काय आहे? आंतरराष्ट्रीय पोलीस संघटना आहे. आता या इंटरपोलची स्थापना कधी झाली याच्यावरती पण प्रश्न विचारला जातो. 1923ला स्थापना झाली. त्याच्यानंतर इंटरपोलचं मुख्यालय कोठे आहे हा सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. मग मुख्यालय कोठे आहे? तर ते लिओनमध्ये आहे. आणि लिओन कोणत्या देशामध्ये आहे? तर ते फ्रान्स देशामध्ये आहे. याचा उद्देश काय आहे? इंटरपोलचा उद्देश काय आहे किंवा इंटरपोलचं कार्य काय आहे? तर आंतरराष्ट्रीय गुन्हे थांबवणे हे काय इंटरपोलचा मुख्य उद्देश आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघू. त्याच्या अगोदर एक छोटीशी पण अतिशय महत्त्वपूर्ण, अतिशय इम्पॉर्टंट अशी सूचना आहे मित्रांनो. आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका त्याचबरोबर मुख्य सेविकासाठी अतिशय इम्पॉर्टंट अशी टेस्ट सिरीज या ठिकाणी सुरू केलेली आहे. आपल्या टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य की याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, TCS पॅटर्ननुसार तुमच्या संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित ही आपली टेस्ट सिरीज आहे. ठीक आहे, याच्यामध्ये आपण तुम्हाला काय देतो तर तुम्हाला एकूण 10 टेस्ट पेपर देतो. त्याच्यामध्ये टेक्निकल पण असेल आणि नॉन टेक्निकल पण असेल. ठीक आहे, त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं याच्यावरती आपण काय करतो, फ्रीमध्ये अतिशय IMP अशा नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड करतो. मग यामध्ये कोणकोणत्या नोट्स आहेत पहा, मराठी विषय असेल, इंग्रजी असेल, गणित, बुद्धिमत्ता, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ICDSच्या सुद्धा तुम्हाला काय केलं जातील या ठिकाणी नोट्स प्रोव्हाइड केल्या जातील. म्हणजे तुम्ही एवढा सगळा स्टडी जरी केला तर तुम्ही 170 प्लस मार्क घेऊ शकता आणि जर तुम्ही 170 प्लस मार्क घेतले तर तुमचं सिलेक्शन हे तुमच्या स्वतःच्या जिल्ह्याकरता होऊ शकतं. म्हणजे स्वतःच्या जिल्ह्यामध्ये, स्वतःच्या तालुक्यामध्ये तुम्हाला नोकरी मिळू शकते मित्रांनो. ठीक आहे, मग या सगळ्यांची किंमत किती आहे तर फक्त 200 रुपये किंमत आहे. परंतु विद्यार्थ्याच्या मागणीस्तव आपली जी ऑफर आहे ना, ही आपली ऑफर आज सुद्धा चालू आहे. म्हणजे जर तुम्ही आज ही टेस्ट सिरीज घेतली तर मित्रांनो ही तुम्हाला फक्त आणि फक्त काय होणार आहे, 149 रुपयाला तुम्हाला ही टेस्ट सिरीज पडणार आहे. मग हे 149 रुपये तुम्हाला कुठं पे करायचे तर तुमच्याकडे गुगल पे असेल, फोनपे असेल, त्या ठिकाणी आपला नंबर आहे पहा 9689141630, 9689141630 हा आपला नंबर आहे. याच्यावरती तुम्हाला काय करायचंय, 149 रुपये पे करायचे आहेत आणि ते पे केल्यानंतर त्याचा एक स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट काय करायचा, व्हॉट्सॲपला आपल्याला शेअर करायचा आहे. व्हॉट्सॲपला सुद्धा आपला हाच नंबर आहे 9689141630. ठीक आहे, बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक 5 आहे, मेरी कोम ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? कोण विचारलं आपल्यावरती? मेरी कोमवरती प्रश्न विचारलाय की बाबा ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे. तर ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बॉक्सिंगवरती आहे. थोडासा कॉमन प्रश्न होता, पण या ठिकाणी अजून एक प्रश्न विचारला जातो की मेरी कोम ही कोणत्या राज्यातील आहे किंवा तिचा जन्म कुठला आहे, तर ही कोणत्या राज्याची आहे? मणिपूरची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मेरी कोमने काय केलं तर पहा, ऑलिम्पिक 2012 मध्ये कांस्य पदक मिळवलं होतं. याच्यावरती प्रश्न येऊन गेलेला आहे. ठीक आहे, त्याचबरोबर पहा आशियाई स्पर्धामध्ये तिने सुवर्ण पदक मिळवलेलं आहे आणि तिला पहा खेलरत्न, पद्मश्री आणि पद्मभूषण हे 3 पुरस्कार, महत्त्वाचे 3 पुरस्कार मिळालेले आहेत. लक्षात ठेवा, बऱ्याच वेळेस प्रश्न असा विचारला जातो की मेरी कोमला खालीलपैकी कोणता पुरस्कार मिळाला नाही असं विचारतात आणि मग ऑप्शन पहा देतात खेलरत्न, पद्मश्री, पद्मभूषण आणि एक ऑप्शन काय देतील, पद्मविभूषण. मग आपलं उत्तर काय येईल की पद्मविभूषण मिळाला नाही, बाकीचे तिन्ही पण काय केलेले आहेत, मिळालेले आहेत. ठीक आहे, बघूया पुढचा प्रश्न 6 नंबर, नोबेल पुरस्कार खालीलपैकी कोणत्या विषयाकरता दिला जातो? आता कोणता पुरस्कार? नोबेल पुरस्कार खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, प्रश्न वारंवार याच्यावरती विचारले जातात. आता इथं काय विचारलं होतं, शक्यतो तर काय विचारलं जातं की नोबेल पुरस्कार कोणाला मिळाला किंवा कोणत्या क्षेत्राचा कोणाला मिळाला, पण इथं आपल्याला काय विचारलंय की कोणत्या विषयाकरता दिला जातो असं विचारलंय. ठीक आहे, मग बघूया ऑप्शन काय दिलेत पहा, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, साहित्य आणि वरील सर्व. मग आपलं उत्तर काय येईल? वरील सर्व बरोबर हे आपलं या ठिकाणी उत्तर येईल मित्रांनो. ठीक आहे, मग या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचे नोबेल पुरस्कार एकूण किती विषयासाठी दिला जातो? तर पाहतो एकूण 6 विषयासाठी दिला जातो. खूप इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा. किती विषयासाठी? 6 विषयासाठी. नोबेल पुरस्काराची सुरुवात कधी झाली? 1901 ला सुरुवात झाली. स्वरूप काय त्याचं पहा, 1 कोटी स्वीडिश क्रोनर दिले जातात, म्हणजे जवळपास सुमारे आपल्या रुपयामध्ये जर पाहिलं तर किती? 8 कोटी. पण तुम्हाला हे लक्षात ठेवायचे, हे लक्षात ठेवू नका, हे लक्षात ठेवायचं काय, 1 कोटी स्वीडिश क्रोनर. ठीक आहे, त्याच्यानंतर वितरण कधी केलं जातं? नोबेल पुरस्काराचं वितरण कोणत्या दिवशी केलं जातं विचारलं जातं, कधी केलं जातं? 10 डिसेंबरला वितरण केलं जातं. आणि 10 डिसेंबर एक सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे आणि त्याच्यावरती सुद्धा आतापर्यंत कमीत कमी 50 वेळेस प्रश्न आलेला आहे. काय की जागतिक मानवी हक्क दिन कधी असतो? कोणता? जागतिक मानवी हक्क दिन कधी असतो? तर तो कधी असतो? 10 डिसेंबरला असतो. आणि 10 डिसेंबरलाच काय केलं जातं? नोबेल पुरस्काराचं वितरण केलं जातं. म्हणजे तुम्हाला स्टडी करताना काय करता आलं पाहिजे, एकमेकाशी रिलेट करता आल्या पाहिजेत गोष्टी. ठीक आहे, जेणेकरून काय होतं, कसाही प्रश्न फिरून आला तरी तुमचं उत्तर तिथं बरोबर येतं. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाचं विचारलं जातं की या पुरस्काराचं वितरण कोणत्या ठिकाणी केलं जातं? तर पहा, स्टॉकहोम या ठिकाणी काय केले जाते, 5 नोबेल दिले जातात आणि एक नोबेल ओस्लो या ठिकाणी, नॉर्वेची जी राजधानी आहे ओस्लो या ठिकाणी शांततेचं नोबेल दिलं जातं. तुम्हाला हे 5 तर लक्षात ठेवायचे आहेत, पण हे जे अपवाद आहे ना ते जास्त महत्त्वाचं आहे. का तर याच्यावरती जास्त वेळेस प्रश्न विचारलेले आहेत. शांततेच्या नोबेलचं वितरण कोठे होतं? मग हे कोठे होतं? ओस्लो या ठिकाणी होतं. आणि बाकीच्याचं कुठं? स्टॉकहोम या ठिकाणी. ठीक आहे, आता हा नोबेल पुरस्कार कोणाच्या स्मरणार्थ दिला जातो? तर हा अल्फ्रेड नोबेल याच्या स्मरणार्थ हा पुरस्कार दिला जातो. कधीपासून दिला जातो? 1901 पासून. म्हणजे या 2-4 गोष्टी तुम्हाला काय करायच्यात नोबेल पुरस्कारावरती लक्षातच ठेवायच्या आहेत, बेसिक आहे हे. ठीक आहे, त्याच्यानंतर 7 नंबरचा प्रश्न, बाळासाहेब ठाकरे गोरेवाडा आंतरराष्ट्रीय प्राणी संग्रहालय. कोणतं? गोरेवाडा आंतरराष्ट्रीय प्राणी संग्रहालय. खूप वेळेस प्रश्न विचारलेला आहे. कोणत्या शहरामध्ये आहे? नागपूरमध्ये आहे. त्याचं आता नामकरण काय केलंय पहा, बाळासाहेब ठाकरे गोरेवाडा आंतरराष्ट्रीय प्राणी संग्रहालय. लक्षात ठेवायचं, महत्वाचं आहे.
पुढचा प्रश्न बघू, 8 नंबर, उस्मानाबादमधून कोणत्या डोंगररांगा जातात? आता या उस्मानाबादचं नामकरण काय केलेलं आहे, आता बदलून काय झालेलं आहे, धाराशिव झालेलं आहे. मग कदाचित असं पण विचारू शकतो आता की धाराशिवमधून कोणत्या डोंगररांगा जातात? ऑप्शन काय दिलेत पहा, बालाघाट, अरावली, पटकाय, पूर्वघाट रांगा. तर योग्य उत्तर काय याचं, बालाघाट डोंगररांगा आहे. आता या ठिकाणी तुमचा अभ्यास जरी नसता तरी तुम्हाला उत्तर काढता आलं असतं का? तुम्हाला माहिती आहे पूर्व घाट रांगा महाराष्ट्राचा आणि पूर्व घाट रांगेचा काही संबंध आहे का? नाही. अरावली पर्वत कुठं आहे? राजस्थानमध्ये आहे. पटकाय कुठं आहे? तिकडंच आहे पूर्व घाटा रांगामध्येच. मग महाराष्ट्रात असणारी डोंगररांग एकच होती याच्यातली, ती म्हणजे बालाघाट डोंगररांग. ठीक आहे, म्हणून तुम्हाला जर उत्तर माहीत जरी नसलं तरी काय करायचंय, तुम्हाला पर्याय व्यवस्थित वाचायचे, चारही पर्याय व्यवस्थित वाचायचे. बऱ्याच वेळेस काय करतात विद्यार्थी, प्रश्न माहीत नसला, उत्तर माहीत नसलं की लगेच सोडून देतात. तसं करायचं नाही, चार पर्याय वाचायचे, पर्यायामधून उत्तर आपल्याला या ठिकाणी सहज निघतं. मग बालाघाट डोंगररांगा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पहा, जी सुरुवात होती पहा अहमदनगर, बीड. आता अहमदनगरचं नामकरण काय झालं, अहिल्यानगर झालंय. बीड, परभणी, नांदेड आणि उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव या जिल्ह्यामध्ये काय आहेत, बालाघाट डोंगररांग आहेत. आता या ठिकाणी लक्षात ठेवायचं पहा, हरिश्चंद्र डोंगररांग आणि बालाघाट डोंगररांग या दोघांना मिळून एकत्रित काय म्हणतात, हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग म्हणतात. मग यापैकी हरिश्चंद्र डोंगररांग कुठं आहे, तर ती अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आहे आणि बालाघाट डोंगररांग कुठं आहे, बीड पासून चालू होते म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे, या दोन गोष्टी लक्षात ठेवायचे. त्याचबरोबर एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न यावरती विचारला जातो की हरिश्चंद्र बालाघाट या डोंगर रांगामुळे कोणत्या दोन नद्याची खोरी वेगळी झाली, तर कोणती, भीमा आणि गोदावरी या दोन नद्याचं खोरं काय झालं, या डोंगररांगेमुळे वेगळं झालेलं आहे. ठीक आहे, पुढचा 9 नंबर प्रश्न पाहण्या अगोदर मित्रांनो, जर तुम्ही अजून चॅनलला आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब केल्याने काय होतं मित्रांनो, तर बऱ्याच विद्यार्थ्यांचे मेसेज येतात की सर तुमचे नवीन व्हिडिओ आलेले दिसत नाहीत किंवा व्हिडिओ कधी अपलोड झाला हे आम्हाला कळत नाही. तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि व्हिडिओला लाईक करावं लागेल. तुम्ही जर या दोन गोष्टी केल्या तर यूट्यूब तुम्हाला पुढच्या वेळेस आपला व्हिडिओ काय करणार, सर्वात प्रथम सगळ्यात अगोदर तुम्हाला तो आपला व्हिडिओ दाखवणार. म्हणून दोन्ही गोष्टी करायच्यात, लाईक पण करायचे आणि सबस्क्राईब पण करायचे. आणि हे सगळं काय आहे, मोफत आहे मित्रांनो, मोफत आहे या दोन्ही गोष्टी. ठीक आहे, फुकट आहेत. संत तुकडोजी महाराजांचा गुरुकुंज आश्रम कोठे आहे, काय विचारलंय, गुरुकुंज आश्रम कोठे आहे. मग गुरुकुंज आश्रम कुठं आहे, मोझरी या ठिकाणी आहे. आता या ठिकाणी अजून एक प्रश्न विचारला जातो की संत तुकडोजी महाराजांच्या आश्रमाचं नाव काय आहे, मग काय आहे नाव, तर ते आहे गुरुकुंज आश्रम. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून एक प्रश्न विचारला जातो की संत तुकडोजी महाराजांचा गुरुकुंज आश्रम कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, तर हा अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून एक प्रश्न विचारला जातो, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची समाधी कोठे आहे, तर त्यांची समाधी सुद्धा कोठे आहे, मोझरी या ठिकाणी समाधी आहे, लक्षात ठेवा.
जिथं आश्रम आहे तिथंच काय त्यांची समाधी आहे. पुढचा प्रश्न 10 नंबर, समुद्राची खोली मोजण्यासाठी डॅश डॅश वापरतात सोनार तंत्रज्ञान. पुन्हा 8वीच्या विज्ञानमधला प्रश्न आहे, म्हणजे तुमच्या लक्षात आला असेल बेसिक वरचे किती प्रश्न येतात. TCS भरपूर प्रश्न काय करताय, पुस्तकातले जसेच तसे प्रश्न विचारत आहे. पुढचा प्रश्न 11 नंबर, गांधीजींनी खालीलपैकी कोणाला आपले राजकीय गुरु मानायचे किंवा गांधीजी खालीलपैकी कोणाला आपले राजकीय गुरु मानायचे असं विचारलंय. मग गांधीजी कोणाला आपले राजकीय गुरु मानायचे? गोपाळकृष्ण गोखले यांना मानायचे. 7वीचा जो जुना इतिहास आहे ना त्याच्यामध्ये हा प्रश्न आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर चालू घडामोडीवरती एक प्रश्न विचारला होता पहा, फणी चक्रीवादळ कोणत्या वर्षी आले? हे जे फणी चक्रीवादळ आहे मित्रांनो, हे इतकं विध्वंसक वादळ होतं, याच्यावरती भरपूर प्रश्न विचारलेले आहेत. मग फणी चक्रीवादळ कधी आलं होतं? तर ते 2019ला आलं होतं. त्याच्यानंतर या ठिकाणी अजून एक प्रश्न विचारला जातो की फणी चक्रीवादळ कोणत्या किनारपट्टीवरती आले होतं? तर हे कोणत्या किनारपट्टीवरती? ओडिशा किनारपट्टीवरती, म्हणजे ओडिशा राज्यामध्ये याच्यावरून काय झाली होती? खूप मोठी हानी झाली होती. आणि हे कुठून आलं होतं किंवा कोणत्या बेटावरून आलं होतं हे पण विचारतात, तर हे सुमात्रा बेटावरून आलेलं वादळ होतं. आणि हे काय होतं पहा, अतिशय नुकसानकारक, म्हणजे खूप भयानक वादळ होतं, असे घरं झाडं लोकांचे मोडून पडले होते. ठीक आहे. पुढचा 13 नंबर, संजय गांधी नॅशनल पार्क कुठे आहे? सोपा प्रश्न होता. संजय गांधी नॅशनल पार्क कुठे आहे? मुंबई या ठिकाणी आहे. त्याचं जुनं नाव काय होतं पहा, बोरीवली राष्ट्रीय उद्यान होतं, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि याच उद्यान क्षेत्रामध्ये कोणती लेणी आहे? तर कान्हेरी लेणी आहे. कान्हेरी लेणीवरती सुद्धा प्रश्न वेगळे विचारले जातात. ठीक आहे. त्यानंतर एक सगळ्यात महत्त्वाचं हे जे उद्यान आहे याला काय म्हणतात? मुंबईचं फुफ्फुस म्हणतात. TCSने प्रश्न विचारला होता की खालीलपैकी कोणत्या क्षेत्राला किंवा कोणत्या उद्यानाला मुंबईचं फुफ्फुस म्हणतात, मग लक्षात ठेवायचं. ठीक आहे. पुढचा प्रश्न 14 नंबर, मॅडम भिकाजी कामा यांनी भारताचा राष्ट्रध्वज कोठे फडकावला? कोणी? मॅडम भिकाजी कामा. मग यांनी कुठं फडकावला होता? तर तो स्टुअर्ट गार्ड या ठिकाणी भरला होता. स्टुअर्ट गार्ड या ठिकाणी काय झाली होती पहा, आंतरराष्ट्रीय समाजवादी परिषद भरली होती आणि या समाजवादी परिषदेमध्ये त्यांनी हा भारताचा राष्ट्रध्वज फडकावला होता. आणि हा कधी? तर 1907 साली. त्याचबरोबर त्यांच्या सोबत कोण होतं हा राष्ट्रध्वज फडकावताना? तर सरदार सिंग राणा होते, हे पण लक्षात ठेवायचं. ठीक आहे. आणि हा जो ध्वज फडकला होता हा काय होता? आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताचा झेंडा फडकवण्याची काय होती? पहिलीच वेळ होती. आणि याच्यासाठी काय झाली होती? मॅडम भिकाजी कामा यांना 4 वर्षाची सक्त मजुरीची सजा झाली होती, 4 वर्षाची शिक्षा झाली होती, ते पण लक्षात ठेवा. ठीक आहे.
पुढचा प्रश्न 15 नंबर, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीस महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त झाला नाही विचारले. ठीक आहे, प्रश्न वाचताना व्यवस्थित वाचायचा. ऑप्शन काय दिलेत? जयंत नारळीकर, सचिन तेंडुलकर, सुनील गावस्कर आणि रघुनाथ माशेलकर. तर यापैकी सुनील गावस्कर यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला नाही, म्हणजे या तिघांना मिळालेला आहे. मग आता एक प्रश्न विचारला जातो की सर्वोच्च राज्यस्तरीय पुरस्कार कोणता आहे? महाराष्ट्र शासनाचा सर्वोच्च पुरस्कार कोणता आहे? तर तो कोणता आहे? महाराष्ट्र भूषण आहे. ठीक आहे, हा पुरस्कार कधीपासून द्यायला सुरुवात झाली? तर 1996 पासून झाली. आणि कोणत्या क्षेत्रातील, कोणत्याही क्षेत्रात निरपेक्ष उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तीस काय केला जातो? हा पुरस्कार दिला जातो. आता पहिला पुरस्कार कोणाला दिला? तुम्हाला पहिली गोष्ट मात्र 100% लक्षात ठेवायची. मग पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला भेटला होता? तर तो पु ल देशपांडे यांना भेटला होता. आणि कधी? 1996ला. म्हणजे सुरुवात कधी झाली? 1996ला. आता काही महत्वाचे महाराष्ट्र भूषण आहेत ते लक्षात ठेवायचे. पहा, लता मंगेशकरला भेटला आहे, पंडित भीमसेन जोशीला भेटला आहे, बाबा आमटेला भेटला आहे, आशा भोसलेला भेटला आहे. त्याच्यानंतर पहा रतन टाटा, बाबासाहेब पुरंदरे, जयंत नारळीकर आणि रघुनाथ माशेलकर या सगळ्यांना काय झालेलं आहे? महाराष्ट्र भूषण पुरस्कार भेटलेला आहे. ठीक आहे, पुढचा 16 नंबर, पुण्यातील आगाखाना पॅलेस येथे कोणाची समाधी आहे? कुठं? आगाखाना पॅलेस, येरवडा भागात जर तुम्ही कधी गेला असाल तर तुम्हाला तिथं आगाखाना पॅलेस दिसेल. पाहण्यासाठी खूप सुंदर असा महल आहे. मग इथं कोणाची समाधी आहे असं विचारलंय, तर या ठिकाणी कस्तुरबा गांधी यांची समाधी आहे. ठीक आहे, आता अजून एक प्रश्न विचारला जातो की आगाखाना पॅलेस हा खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? मग हा कोणत्या शहरामध्ये आहे? तर हा पुण्यामध्ये आहे. आणि अजून एक प्रश्न विचारला जातो की महात्मा गांधीजींच्या पत्नीचं नाव काय होतं? तर महात्मा गांधींच्या पत्नीचं नाव काय होतं? कस्तुरबा गांधी होतं. ठीक आहे, 1942चा जो पहा छोडो भारतचा जो लढा होता त्या लढ्यामध्ये त्यांना काय केलं होतं? या ठिकाणी नजरकैद ठेवलं होतं आणि त्याच्यामध्येच त्यांचा काय झाला होता? मृत्यू झाला होता. त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट, महात्मा गांधी यांची समाधी कुठे आहे पहा, तर ती राजघाट दिल्ली या ठिकाणी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चैत्यभूमी या ठिकाणी मुंबईला आहे. ठीक आहे, खूप महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. लाल बहादूर शास्त्री विजयघाट दिल्ली, कुठं आहे? विजयघाट दिल्ली. आणि यशवंतराव चव्हाण यांची कुठं आहे? प्रीती संगम कराड या ठिकाणी आहे. ठीक आहे, महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न 17 नंबर, ऊर्जेचा राखीव साठा म्हणून कोणास ओळखतात? ऊर्जेचा राखीव साठा मेदाला, म्हणजे फॅट जे आहेत आपल्या शरीरामध्ये त्याला ओळखलं जातं. पुढचा प्रश्न 19 नंबर, पॅरा ऑलिम्पिक 2020मध्ये पुरुषांच्या भालाफेक स्पर्धेत सुवर्णपदक जिंकणारा भारतीय भालाफेकपटू कोण? आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला काय भालाफेक म्हटलं आणि सुवर्णपदक म्हटलं की आपल्या डोक्यामध्ये लगेच काय येतं? नीरज चोप्राचं नाव येतं. पण तसं नाही, इथं काय विचारलं आपल्याला पहा, पॅरा हा शब्द महत्वाचा आहे. काय? पॅरा ऑलिम्पिक 2020. मग पॅरा ऑलिम्पिक म्हणजे काय? तर ही दिव्यांग व्यक्तीसाठी असणारी ऑलिम्पिक असते, त्याच्यामध्ये विचारलंय. मग याचं उत्तर काय आहे? सुमित अंतिल हे याचं उत्तर आहे, लक्षात ठेवा. आणि त्यांनी प्रश्न चुकवण्यासाठी काय केलं होतं पहा, नीरज चोप्रा हा 1 नंबरला ऑप्शन दिला होता. भरपूर विद्यार्थी प्रश्न लिहून आले आणि उत्तर चुकून आले. पेपर झाल्यानंतर, तलाठीचा पेपर झाल्यानंतर लगेच मला येऊन म्हटले, सर लय सोपा प्रश्न आला नीरज चोप्रावरती. पण जेव्हा अँसर की आली तेव्हा कळालं, अरे प्रश्न तर पॅरा ऑलिम्पिकवरती होता. ठीक आहे, मग ह्या जी पॅरा ऑलिम्पिक आहे 2000, याच्यामध्ये भालाफेकीत भारताला काय दिलं होतं? 3 पदकं मिळाली होती. मग हे 3 पदकं कोणी कोणी मिळवले ते पहा. त्याच्यामध्ये पहा, एक सुवर्ण होतं, एक रौप्य होतं आणि एक कांस्य पदक होतं. मग सुमित अंतिलनी कोणतं सुवर्ण, देवेंद्र झांझरिया रौप्य, याच्यावरती सुद्धा प्रश्न आलेला आहे, आणि सुंदर सिंग गुर्जर कांस्य. ठीक आहे, हे 2 तुम्हाला लक्षात ठेवायचे, तिसरा लक्षात नाही ठेवला तरी चालेल. पुढचा प्रश्न 20 नंबर, रेबीज या आजारात डॅश डॅश दिवसांचा रोग बीजपोषण काळानंतर लक्षणे वाढीस लागतात. 20 दिवसाचा. आता काही पुस्तकामध्ये 20 ते 90 दिवस असं पण आहे, परंतु या ठिकाणी TCSने 20 हे उत्तर दिलेलं आहे. ठीक आहे, आणि रेबीज काय चावल्यामुळे होतं पहा, कुत्रा ससा चावल्यामुळे काय होतं? रेबीज होतो. याला उपचार काय आहे? तर उपचार एकच आहे की चावल्यानंतर रेबीजची लस घेणे. आणि याचे लक्षणं काय आहेत पहा, अति तहान लागणे आणि बेचैन होणे. एकदा जर याची लक्षणं तुम्हाला दिसू लागले तर याच्यावरती कुठलाही उपचार नाही, डायरेक्ट काय होतो, त्या माणसाचा मृत्यूच होतो. ठीक आहे, हा एक अजून महत्वाचं, रेबीज आजाराला काय म्हणतात? हायड्रोफोबिया म्हणतात. हा हायड्रोफोबिया म्हणजे काय? पाण्याची भीती वाटणे. त्या माणसाला काय होतं? पाण्याची भीती वाटते. पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे आपला 21 नंबर, खरोसा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे असं विचारलंय. मग या प्रश्नाचं उत्तर काय करायचं तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे की बाबा ही खरोसा लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे. त्याचबरोबर लाईक केलं असेल लाईक करून घ्या, आवडला असेल तर कमेंट करा आणि तुमच्या मित्रांना व्हिडिओ शेअर सुद्धा नक्की करा. ओके, धन्यवाद.